आणि जे काही करशील ते बाबा शांत चित्ताने कर. झोपायचं असेल तरी शांत चित्ताने झोप रे सकाळी. ते असं सा द्वंद्व झालं की नाही उठायला तर पाहिजे पण उठावं असं वाटत नाही, उठायला तर पाहिजे पण उठावं असं वाटत नाही. साडेपाचचा अलार्म लावायचा, पंधरा मिनिटाचं स्नूज करायचं, पाच पंचेचाळीसला परत तो अलार्म वाटतो, पुन्हा सहा पंधरा मिनिटाचं स्नूज करायचं. किती द्वंद्वात्मक झोप असते. कृष्ण म्हणतो झोपायचं असेल तर शांतपणे झोप, त्यावेळेला युद्धाचा विचार नको, त्यावेळेला व्यायामाचा विचार नको. आणि व्यायाम करायचा असेल तर उठ. चार युक्त्या सांगतो बाराव्या अध्यायात आणि पुन्हा तेच सांगतो. ही सगळी कामं करत असताना आत्ता जसं वागणार आहेस तसं तुझं दैव उभं राहणार आहे. नंतर नशिबाला नशिबाच्या नावाने खडे फोडू नको. मग परत आपण म्हणतो की एवढं सगळं करून सुद्धा मला यश का नाही? अहो, दिलंय कृष्णाने उत्तर त्याचं. जे काही करशील त्याच्यावर गुणांचा प्रभाव असेल की नाही. मग आता हे गुण कुठले, त्यांचे कॅरेक्टरिस्टिक्स कुठले? अहो एक्सप्लेनेशन आहे, दोन मित्रांचा संवाद आहे भगवद्गीता म्हणजे. तो संवाद जर का समजून घेतला तरच माझा आणि माझ्याशी जो माझ्या मनात संवाद होतो तो समजणार नाही का? मग अर्जुनाचे प्रश्न आपले आहेत की नाही? आपले प्रश्न अर्जुन भगवद्गीतेमध्ये विचारतो. मग ते प्रश्न जर का आपण समजावून घेतले नाहीत तर कृष्णाने कितीही उत्तरं दिली तर ती आपल्याशी उपयोगाची ठरतील का? मग भगवद्गीतेमधले अर्जुनाचे प्रश्न हे मुळात माझे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न माझे मला पडतायत, पडतात. मग ते पडत असताना मी जागा नको का? आणि म्हणून अशी उदाहरणं देत देत आपण पुढे जातो. काही तत्वज्ञान वगैरे नाही, हेच तत्वज्ञान. तू समजून घे बाबा स्वतःला. बरं माझी प्रॅक्टिस चालली की नाही हे कसं कळणार मला? अहो, दिलंय कृष्णाने की परफॉर्मन्स इंडिकेटर्स दिलेत. बारावा अध्याय सगळा तो आहे, चौदावा अध्याय सगळा तो आहे. तू जर का प्रामाणिकपणे प्रॅक्टिस केलीस, तुला जे काही करायचंय ते तू पक्क ठरवलेलं असशील, त्या पद्धतीने नीट प्रोसेस समजावून काम करत असशील तर अद्वेष्टा सर्वभूताना मैत्र करुण नाही होणार तुझ्या डोक्यामध्ये. निर्मम निरअहंकार, तू अहंकारी होणारच नाहीस, कारण तुला कळलंय प्रॅक्टिसचं महत्व काय. आणि प्रॅक्टिस म्हणजे मुळात सरेंडर. मग हे जर का तुला कळलं असेल तर तुझ्यातला अहंकार कमी नाही का होणार? मग तुझ्यातला अहंकार जसा असा कमी होईल, हे माझं, हे माझं, हे माझं, माझं कसं, असं कसं, ही वृत्ती जशी जशी तुझी कमी व्हायला लागेल तसं तुला कळायला लागेल की तुझी प्रॅक्टिस चांगली झाली. आणि हे ज्यावेळेला तुझ्यामध्ये गुण दिसायला लागतील, जे आहेतच ते लपलेत, स्मृतिर्लब्धा अर्जुन म्हणतो, माझ्यात आहेत, मला आत्ता आठवले आणि दिसले. या पश्यती स पश्यती, कृष्ण सांगतोय तिथे. म्हणजे मी आता भरा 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 या गोष्टी सांगतोय. कृष्णालाही टेन्शन नव्हतं का संपूर्ण युद्धाचं, पण तरी तो सांगत होता, आपण समजून घ्यायला पाहिजे. मग एकदा का प्रॅक्टिसमधली गंमत कळली, प्रॅक्टिस कशाला करायची हे कळायला लागलं, प्रॅक्टिस करत असताना माझं पण सुटलंय हे कळायला लागलं, योग्य प्रॅक्टिस व्हायला लागली, चांगल्या गुरूंकडे जाऊन शिकून यायला लागलो, मला जे समजत नाहीये ते समजलं नाहीये, समजत नाहीये हे कळायला लागलं, मग कसं समजावून घ्यायचं हे कळायला लागलं. असं झाल्यानंतर खेळ नाही का खेळणार मी? लहान मुलासारखा नाही का वागायला लागणार? स ब्रह्मभूयाय कल्पते. कशा करता करायचं सगळं हे? बघा, अशी भगवद्गीता आहे. मग ही भगवद्गीता एक गोष्ट म्हणून समजावून घ्यायची. त्या गोष्टीमध्ये जे दोन मित्र आहेत त्यांचे संवाद म्हणून समजावून घ्यायचं. तो संवाद हा बाहेरचा जरी असला तरी तो संवाद आतमध्ये शोधायचा आणि हा आतमधला संवाद शोधण्यासाठी गोष्ट भगवद्गीतेची <laughs> एका सुसंवादाची, माझ्या माझ्याशी आवश्यक असणाऱ्या सुसंवादाची. धन्यवाद.